Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे झटपट बनणारा मेथीच्या ठेच्याची रेसिपी. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्ण रेसिपी नक्की बघा. इथे मी देठं काढून मेथी घेतलेली आहे. मेथीला स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर त्याला बारीक चिरून बाजूला ठेवून घेतले. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी बारा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्या, तसेच दहा लवंगी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक चमचा जिरा टाकून ह्याची एक भरड तयार करून घेतली. लवंगी मिरच्या तुम्हाला तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग इथे यूज करायच्या आहेत. आता हा ठेचा मी इथे लोखंडी तव्यावरती तयार करत आहे. तर तव्यावरती इथे मी तीन चमचे तेल तापत ठेवले. तेल छान तापल्यानंतर त्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा टाकला आणि कांद्याला थोडा पिंकिश होईपर्यंत फ्राय करून घेतला. मीडियम टू हाय फ्लेमवरती हा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर वाटून घेतलेली हिरवी भरड म्हणजेच ठेचा जो आहे तो या कांद्यामध्ये छान परतवून घ्यायचा आहे. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत हा ठेचा छान परतवून घ्यायचा. तेलामध्ये पाव चमचा हिंग आणि चवीनुसार मीठ टाकून घेतले. जर का तुम्हाला मिठाचा अंदाज येत नसेल तर भाजी पूर्ण शिजल्यानंतर मीठ टाकले तरीही चालेल. आता सर्व मिश्रणाला व्यवस्थितपणे एकदा मी अर्धा मिनिटे परतून घेतले. त्यानंतर ह्याच्यामध्ये दोन मोठे चमचे कुटलेले शेंगदाणे टाकलेले आहे, म्हणजे शेंगदाण्याचा कूट टाकला आणि त्याला अर्धा मिनिटभर मीडियम फ्लेमवरती छान परतवून घेतले. मग मी या ठेच्यामध्ये इथे पाव चमचा भरून हळद टाकलेला आहे आणि त्यालासुद्धा व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं. हळद ऑप्शनल आहे, टाकायचं तर टाकू शकता, अदरवाईज स्किप केलं तरीही चालेल. अर्धा मिनिटभर सर्व इंग्रेडियंट्स परतल्यानंतर गॅसची फ्लेम हाय केली आणि मग ही जी बारीक चिरलेली मेथी आहे ती मी याच्यामध्ये टाकून घेतली आणि व्यवस्थितपणे ठेच्यामध्ये ही मेथी जी आहे तिला मिक्स करून घेतलं. मेथी मिक्स करत असताना गॅसची फ्लेम हाय किंवा मीडियमच्या मध्येच ठेवायची आहे आणि हा ठेचा बनण्यासाठी जास्त वेळ काही लागत नाही, मेथी लगेचच तयार होते. या मेथीच्या ठेच्यावरती इथे मी झाकण ठेवलं नव्हतं, याला असंच मी परतवून घेतलं होतं. जर का आपण याच्यावर झाकण ठेवलं तर याला भरपूर सारं पाणी सुटणार, म्हणजे जे मेथीचं मॉइश्चर आहे ते सुटणार, तर तसं नाही करायचं आहे. त्यामुळे ही मेथी अशीच परतवून घ्यायची आहे. तव्यावरती सर्वीकडे इक्वली ही मेथीचा ठेचा मी पसरवून घेतला आणि मीडियम फ्लेमवरती ह्याला पाच मिनिटे असे शिजवून घेतले आणि पाच मिनिटांनंतर हा मेथीचा ठेचा इथे खाण्यासाठी तयार झाला. तर झटपट बनणारा मेथीच्या ठेच्याची रेसिपी घरामध्ये नक्की ट्राय करून बघा आणि जर का तुम्हाला रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.